चाळीसगाव कांदा मार्केट यार्डमध्ये वजन काट्यांमध्ये तब्बल 1 क्विंटलहून अधिक तफावत, शेतकरी आक्रमक. चाळीसगाव येथील कांदा मार्केट यार्डमध्ये शेतकऱ्यांच्या कांद्याच्या वजनात मोठ्या प्रमाणावर तफावत आढळून आल्याने आज सकाळी एकच खळबळ उडाली. मार्केट सुरू होण्यापूर्वीच काल केलेल्या वजनाबाबत शंका असल्याने काही शेतकऱ्यांनी पुन्हा वजन करून पाहण्याचा निर्णय घेतला. यावेळी मार्केट कमिटीच्या अधिकृत वजन काट्यावर, बाहेरील खाजगी काट्यावर तसेच जुन्या मार्केटमधील काट्यावर वजन केले असता जवळपास 1 क्विंटल 35 किलोपर्यंत तफावत आढळून आली. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी संबंधित कर्मचाऱ्यांना जाब विचारला असता कर्मचाऱ्यांकडून उडवाउडवीची उत्तरे देत टाळाटाळ करण्यात येत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला. वजनातील एवढ्या मोठ्या फरकामुळे शेतकऱ्यांची आर्थिक लूट होत असल्याचा आरोप करत शेतकरी आक्रमक झाले. दरम्यान या गंभीर प्रकाराची माहिती शेतकऱ्यांनी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे तालुकाध्यक्ष नवनाथ मांडे यांना दूरध्वनीद्वारे दिली. माहिती मिळताच नवनाथ मांडे तसेच ब्रिक्स मानवाधिकार मिशनच्या तालुकाध्यक्षा मनीषा मांडे यांनी तात्काळ कांदा मार्केट यार्डमध्ये धाव घेऊन प्रत्यक्ष चौकशी केली. मांडे यांच्या उपस्थितीत वजन काट्यांची तपासणी करण्यात आली असता काट्यामध्ये तांत्रिक बिघाड असल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर संबंधित कर्मचाऱ्यांनी तात्काळ इंजिनियरला बोलावून दुरुस्ती केली व शेतकऱ्यांच्या समक्ष वजन काटा सुरळीत सुरू करण्यात आला. या घटनेमुळे एक गंभीर प्रश्न उपस्थित झाला आहे की अशा तांत्रिक त्रुटी वेळेवर लक्षात न आल्यास शेतकऱ्यांचे किती मोठे आर्थिक नुकसान होत असेल. कांदा विक्रीसाठी बाजारावर अवलंबून असलेल्या शेतकऱ्यांची अशा प्रकारे फसवणूक होणे ही अत्यंत गंभीर बाब असून याकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देण्याची गरज असल्याची प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी व्यक्त केली. यावेळी शेतकऱ्यांनी आपली भूमिका स्पष्ट करत सांगितले की प्रशासनाने वजन काट्यांची नियमित तपासणी करावी, तसेच शेतकऱ्यांनीही स्वतः सतर्क राहून वजन करताना दक्षता घ्यावी, अन्यथा अशा प्रकारे लूट सुरूच राहील. या प्रकरणामुळे चाळीसगाव कांदा मार्केटमधील कारभार पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून पुढील काळात याबाबत काय कारवाई होते याकडे शेतकरी वर्गाचे लक्ष लागले आहे.
एक बोलू का मी? बर का, तुम्ही आत्ताच झाडे ठेवले ना, ते तेवढंच दाखवतोय, झाड्या बरोबर दाखवतोय.
दररोज आपोआप होतं का ते?
धडे तर बरोबर लावताय, पण काटा जास्त वजन आला का कमी
आपोआप होत
इलेक्ट्रिकल
लावतोय?
काय म्हणतोय, आपोआप नाही होते, मान्य आहे आम्हाला.
आपण पंचनामा केल्याशिवाय काटा सुरू करत नाही. आज पण तुमचं वजन केलंय का?
आम्ही काय म्हणतोय, धड्या बरोबर दाखवतोय आज पण.
आम्ही स्वतः चेक करू. काट्यावाले 8-8 दिवस आम्ही बोलवतो, चेक करतो.
हे आज लक्षात आलं ना.
अहो साहेब, आज कसं काय चालेल हो साहेब?
हो, दररोज चेक करतो आपण.
तुम्ही कसं काय बोलताय मग?
आज नाही बघा, काल नाही शेतकरी आले नाही,
मग चालत नाही पाहिजे ना, केव्हा बी काटा गेला तर फॉल्ट नाही निघाला पाहिजे.
धड्या बरोबर दाखवताय ते दररोज.
बघा, पंचनामा केल्याशिवाय आपण चालू करत नाही.
तुम्ही फक्त आम्हाला धड्या मोजून दाखवल्या काल, धड्या मोजून दाखवल्या.
बस.
मग त्याच्यात काय मोजणार?
वाहनामध्ये फरक पडतो ना.
कस काय धडीचं कसं काय होईल? 2 आणि 5 क्विंटलचं काय होईल तिथं?
वजनाचं 50 किलोचं वजन कसं काय?
प्रत्येक वाहनात फरक असतो.
जास्त फॉल्ट होऊ शकतो.
प्रत्येक वाहनांचं वजन कमी जास्त असतं.
तुम्ही काय म्हणले, 5 टनाच्या पुढचं वाहन उभं करा म्हणे, मग आम्ही म्हणू, म्हणे.
प्रत्येक वाहनांचं वजन कमी जास्त. ऐका माझं. तुम्ही म्हणत असाल तर काटा चालू ठेवतो, नाही तर काटा बंद ठेवतो.
लिलावच बंद करा असं असेल तर.
तुम्ही काटा आपण अजून कोणाचं वजन
बरं का?
छोट्या गाड्यांना बरोबर येतोय, ट्रॅक्टरचा प्रॉब्लेम येतो.
केलेलं नाही. पण आता चेक करूनच सुरू करतोय आपण.
तुम्ही एवढं मारू नका बरं का साहेब, एवढं मारू नका शेतकऱ्याला.
आपण चेक करूनच सुरू करतोय.
काय क्विंटल क्विंटलचे
चेक करूनच चालू करतोय आपण.
अहो, 80 किलोचा फरक पडतोय.
तुम्ही जर म्हणत असाल
एक एक कांदा जमा करतोय शेतकरी, तुम्ही शेतकऱ्याच्या पोशावर बसले.
गाडीला 10 किलोचा होता, ट्रॅक्टरला डायरेक्ट 80 किलोचा निघाला. गाडीला 10 किलोचा होता.
कधी आपण चेक करूनच चालू करतो का?
या आत्ताच आहे. एमटीला बरोबर दाखवतो, लोडिंगला आपण केलं का नाही अगोदर, तेव्हा 10 किलोचा
झिरो झाल्याशिवाय चालू करणार नाही.
मी नव्हतो, मी नव्हतो.
प्रॉब्लेम होता.
झिरो झाल्याशिवाय चालू करणार नाही.
तुम्ही होते, तुम्ही पण होते.
तुम्ही म्हणत असाल दादा,
काय साहेब, तुम्ही इथं नव्हते का?
सकाळी आता
सकाळी आता आपण केलं तेव्हा.
कोणता काय रिक्षा का?
नाही नाही नाही, आपण इथून गेलो
हे
छोटा हत्ती.
तेव्हा.
बघा, तुमचं त्याच्या अगोदर वजन केलं का आम्ही?
मी तुमच्या नंतर आलो ना, हे असतील पोरं.
आज दिनांक 21 जानेवारी 2026 रोजी आम्ही कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव येथे कांदा हा माल विक्रीसाठी आणला असताना आम्हाला काट्यामध्ये फॉल्ट आढळून आला. तसेच 21/1/2026 रोजी सुद्धा मी कांदा मार्केटला आणला असता मला ट्रॅक्टरच्या वजनामागं मला फरक जाणवून आला. तर आज आम्ही काटा चेक करण्यास सांगितले असता काट्यामागे एक क्विंटलचा फरक दिसून आला. पावतींवर आम्ही 3 काटे 4 काटे करून पाहिले तर त्याच्यात हा जो आता कृषी उत्पन्न बाजार समिती हा जो काटा आहे नागद रोडचा, त्याच्यात आम्हाला मोठ्या प्रमाणात तफावत दिसून आली.
चार गाड्या गेले नागद रोड. एक हा एक
एक क्विंटलला कमी आढळला.
1 क्विंटलला कमी.
क्विंटल कमी आला. ते कधीपासून चालू आहे ते आम्हाला माहित नाही, पण आज आमच्या लक्षात आलं ते
तर हे हा असा काट्याचा फॉल्ट किती दिवसापासून चालू आहे बॉय, याची किती शेतकऱ्यांची यांनी हे केली, नुकसान केलंय याच्या मागं.
ते नुकसान भरून.
तसेच झालेल्या नुकसानीची दखल कोण घेईल, याची दखल कृषी उत्पन्न बाजार समितीने घ्यावी व शेतकऱ्यांचा जो 1 क्विंटलचा जो हे झालाय नुकसान त्याची भरपाई त्वरित करावी.
नुकसान
पण त्यांचं म्हणणं आहे आम्ही सकाळी रोज काटा चेक करतो, शेतकऱ्यांच्या सहाय्य घेतो, मग ते कसं काय होतं?
दडीमध्ये.
थांब थांब शंकर.
आम्ही 4 जण होतो सकाळी, त्यांनी आम्हाला करून दाखवलं. जे काल सुद्धा मला फरक मला म्हणजे त्या काट्यामागे हे वाटल्यामुळं मी त्यांनी आम्हाला धडी ठेवून दाखवले, 50-50 किलोच्या 2 धड्या काट्यावर ठेवून दाखवल्या. तर त्या काट्या काल बी बरोबर दाखवायच्या, आज ठेवून दाखवल्या तर काट्यावर त्या बरोबर दाखवायच्या. पण आम्ही आम्हाला काट्यामध्ये फॉल्ट जाणून आल्यानंतर त्यांना आम्ही त्या धड्यांचं पर्सन करायला लावलं. काल ते धड्यांचं पर्सन बरोबर आलं 100 किलोचं, 50-50 किलोच्या 2 धड्या होत्या. आज सुद्धा त्यांनी आम्हाला त्या धड्या ठेवून दाखवल्यानंतर 50-50 किलोच्या 2 धड्या ते बरोबर दाखवल्या. पण ज्यावेळेस आम्ही लोडिंगचे वाहन काट्यावर आणलं त्याच्यात आम्हाला तो हे दिसला, 1 क्विंटलचा फरक दिसून आला.
आणि MT ट्रॅक्टरचं वजन बरोबर येतं का?
MT ट्रॅक्टरचं वजन बरोबर येतं, कारण की ते ट्रॅक्टरचं वजन 5 टनाच्या आतमध्ये राहतं. आणि जे छोटे वाहन आहे, पिकअप झालं, छोटा हत्ती झालं, यांचं पण तेवढं वजन फुल लोडिंगला येत नाही, त्याच्यामुळे ते पण बरोबर दाखवतं. पण विषय ट्रॅक्टरचा येतोय.
म्हणजे 5 टनाच्या वरती वजन गेल्यानंतर काटा फॉल्टी दाखवतो.
हा काटा फॉल्टी होतो. आम्ही स्वतः उभं राहून पाहिलं तर ते 80 किलो वजन दाखवतंय आमचं.
तुमचं काय म्हणणं आहे?
हेच सर्व शेतकऱ्यांची तीच मागणी म्हणजे म्हणणं आहे की बुवा काटा एक म्हणजे आम्ही बाहेर पण वजन केले, सकाळपासून आम्ही 2 ट्रॅक्टर फिरवतोय, 4 काटे फिरलोय, तर आम्हाला सर्व काट्यांपेक्षा हा काटा 1 क्विंटलने कमी भरलाय वजनामध्ये.
आणि आम्ही तिथं काटावाल्यांना हे करायला गेलो तर ते आम्हाला उडवडीचे उत्तर देत होते का एवढा फरक नाही बुवा, रात्रीच झालं, असं झालं, इलेक्ट्रिक प्रॉब्लेम आहे. आणि ज्यावेळेस आम्ही आता त्यांना ते त्यांनी कॅम्प्युटरवर काय ते बटणं दाबून हे केलं तर ते आता टेक्निशियल प्रॉब्लेम म्हणे, तर ते आता क्लिअर दाखवायला लागलंय. म्हणजे 5च मिनिटात ते काट्यात त्यांनी फरक जाणवून दिला आम्हाला.
5 मिनिटामध्ये त्यांनी काय केलं?
आता क्लिअर झाला काटा?
आता क्लिअर झाला काटा.
आता क्लिअर केला ते इंजिनियर त्यांनी.
जो आम्ही बाहेर दुसऱ्या काट्यावर प्रायव्हेट काट्यावर केला का तो आता हे वजन बरोबर दाखवतोय.
चालू का? आज दिनांक 21 जानेवारी 2026 रोजी लिलावाआधी सकाळी 9 वाजता आम्हाला शंका आल्यामुळे आम्ही शेतकरी बांधवांचं वाहन घेऊन त्याचं वजन केलं असता आम्हाला तफावत आढळली. त्यावेळेस आम्ही बाहेरचा एक काटा, खाजगी काटा व त्या बाजार समितीचे 2 काटे यांच्यावर वजन केले असता त्याच्यात तफावत दिसून आली. त्यामुळे आम्ही लिलावाच्या वेळेस वाहन थांबवण्यात आले होते. तरी नंतर शेतकरी बांधवांच्या समोर कॅलिब्रेशन करून त्या काटा दुरुस्त करण्यात आला संबंधित टेक्निशियन यांना बोलून व त्यानंतर शेतकऱ्यांचे समाधान झाल्यावर पंचनामा करून संबंधित काटा चालू करण्यात आला.